मंडळी, जर नेहमी नेहमी मिक्स व्हेज खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा ही झणझणीत अशी वेजकोल्हापुरी, जी अतिशय डिलिशियस लागते. तर चला सुरू करूया. तर वेजकोल्हापुरी बनवण्यासाठी इथे मी काही भाज्या घेतल्या आहेत, ज्यामध्ये फुलकोबी घेतलाय, बटाटा घेतलाय, गाजर घेतलाय, बीन्स घेतले आहे. तुम्ही आपल्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. सोबतच इथे मी एक शिमला मिरची चौकोनी तुकडे करून घेतले आणि पनीर घेतलंय, एक मीडियम साईजचा कांद्याचे पेटल्स वेगळे काढून घेतले. तर सगळ्यात आधी आपल्याला या वेज कोल्हापुरीसाठी मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये 1 चम्मच धने, 1 चम्मच जिरं, अर्धा चम्मच सोप, काही खडे मसाले, ज्यामध्ये 2 ते 3 हिरवी विलायची घेतली आहे, 3 ते 4 लवंग, जावित्री घेतली आहे, 4 ते 5 कलमी आणि 1 इंच आल्याचा तुकडा, 2 तेजपान, सोबतच 1/4 कप एवढं डेसिकेटेड कोकोनट घेतलं आहे. या जागी तुम्ही साधं जे खोबरं असतं ते किसून वापरू शकता किंवा छोटे छोटे तुकडे करून वापरू शकता. 4 ते 5 काश्मीरी मिरची घातली आहे कोल्हापुरीला छान कलर यावा म्हणून, आणि 2-3 मी साध्या मिरच्या घातल्या आहे स्पायसीनेससाठी. सगळं आता लो फ्लेमवर सुगंधित होईपर्यंत किंवा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं. बघा, इथे छान कलर चेंज झाला की गॅस बंद करायचा आणि यामध्ये आता 1 चम्मच खसखस टाकायचं. पॅन आणि मसाले गरम आहे त्यामुळे खसखस त्यामध्येच भाजल्या जातं. आता हा जो मसाला आहे तो थंड करून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला याची पावडर तयार करून घ्यायची. तर बाजूला ठेवून देऊ हा मसाला थंड होण्यासाठी. कढईमध्ये मी गरम पाणी करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्या ज्या भाज्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आणि मीडियम फ्लेमवर याला 3-4 मिनिटांसाठी छान ब्लांच करून घ्यायचं, म्हणजे भाज्या अर्ध्या प्रमाणामध्ये शिजल्या जातात. 3-4 मिनिटांनी भाज्या काढून बाजूला ठेवून देऊ. मसाला सुद्धा थंड झाला आहे, मिक्सरला फिरून घ्यायचं याला आणि अशा प्रकारे याचं पावडर तयार करून घ्यायचं. असं पावडर तयार झालं की यामध्ये मग काजू टाकायचे आहेत. तर 10 ते 12 काजू अर्धा घंटा आधी मी पाण्यामध्ये भिजत टाकले होते गरम पाण्यामध्ये. सोबतच थोडं पाणी घालायचं आणि याची आता पेस्ट तयार करून घ्यायची. तर मसाला आपला तयार झालाय, बाजूला ठेवून देऊया. पॅनमध्ये 1 चम्मच तेल घेतलं आहे. यामध्ये जे पनीर आपण कापून घेतले होते स्क्वेअरमध्ये ते पनीर छान सॉटे करून घ्यायचे 1-2 मिनिटांसाठी किंवा जोपर्यंत यावर थोडेसे मार्क येत नाही कलरचे तोपर्यंत. 1-2 मिनिटांमध्येच पनीर सॉटे झाले की याला बाजूला काढून घ्यायचं. त्याच पॅनमध्ये ज्या आपण ब्लांच करून ठेवलेल्या भाज्या होत्या त्या घालायच्या आणि 2 ते 3 मिनिटांसाठी याला सुद्धा मीडियम फ्लेमवर छान सॉटे करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांनंतर यामध्ये शिमला मिरची आणि कांद्याचे जे पेटल्स आहेत ते टाकायचे. क्रंची राहायला पाहिजे म्हणून मी हे शेवटी घातलं आहे. कांद्याचे पेटल्स आणि शिमला मिरची घातल्यानंतर एखाद्या मिनिटापर्यंत सॉटे करून घ्यायचं. छान असे याच्यावर मार्क्स आले भाज्यावर की गॅस बंद करून घेऊया आणि हे सुद्धा बाजूला ठेवून देऊया. आता एक कढई घ्यायची, त्यामध्ये 2 मोठे चम्मच तेल घालायचं. वेज कोल्हापुरीमध्ये तेल थोडं जास्त पडतं. तेलामध्ये 1 चम्मच जिरं आणि 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे घालायचे. कांदे लवकर सॉफ्ट व्हावे म्हणून मी अर्धा चम्मच इथे मीठ घातलं आहे आणि कांदे आता मीडियम फ्लेमवर सॉफ्ट करूया.
कांदे थोडे सॉफ्ट झाले की यामध्ये हिरवी मिरची टाकली आहे 2 बारीक चिरलेली. आता जोपर्यंत कांद्याचा कलर चेंज होत नाही, थोडा सोनेरी येत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं. असा सोनेरी कलर आला की यामध्ये 1 चम्मच आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचं. आले लसूण पण छान आता परतल्या गेलाय. आता यामध्ये तयार केलेला जो मसाला आहे तो घालायचा. लो टू मीडियम फ्लेमवर हा मसाला 1-2 मिनिटापर्यंत छान परतून घ्यायचा. परतताना सतत याला फिरवत राहायचं जेणेकरून हा मसाला कढईच्या बुडाला लागणार नाही. बघा मसाल्याचा कलर छान बदललेला आहे. मसाला मस्त परतून घेतला आहे मी. आता यामध्ये 2 मीडियम साईजचे टोमॅटो प्युरी करून घेतली होती ती घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि टोमॅटो प्युरीला म्हणजे या मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं मीडियम फ्लेमवर. बघा या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे आणि यामधले टोमॅटो जी प्युरी आहे ती मस्त शिजली आहे. आता मसाला हा कढईला लागलाय म्हणून यामध्ये मी अर्धा कपच्या जवळपास मिक्सरचं भांड धुवूनच पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर मिक्स करून आता झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत परत परतून घेऊ. 2-1 मिनिटानंतर छान हा मसाला परतला गेला, याला तेल सुटलंय. आता यामध्ये अर्धा चम्मच हळद आणि 1 चम्मच गरम मसाला पावडर घातलाय. मिरची वगैरे आपण आधीच घातली होती त्यामुळे मिरची पावडर घालायची गरज नाहीये. हळद आणि गरम मसाला घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपण जे सॉटे करून ठेवलेल्या भाज्या आहेत त्या घालायच्या, सोबतच पनीर सुद्धा घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, फिरून घ्यायचं. एकदम जास्त हार्ड किंवा जोरात फिरवायचं नाही, एकदम हलक्या हाताने फिरून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालूया. आपण पहिलेही मीठ घातलं होतं त्यानुसार आपल्या अंदाजे तुम्ही मीठ घालायचं. मीठ घालू आणि आता परत एकदा मिक्स करून घेऊ. झाकण ठेवून याला 3 ते 4 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊ. 4-5 मिनिटं मी भाजी ही शिजवून घेतली आणि बघा किती सुंदर कलर आलेला आहे. mixvegkolhapuri आपली तयार झाली आहे, एकदम झणझणीत आणि एकदम डिलिशियस अशी. आज मी ही वेजकोल्हापुरी सर्व करते आहे तंदूर रोटीसोबत. तुम्ही आपल्या आवडत्या पोळीसोबत, पराठ्यासोबत, नानसोबत सर्व करू शकता. तर नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. Bye bye.